नमस्कार मित्रांनो, या नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आत्ता आपण थेट आलो आहे जुन्नर नगरीत आणि आपलं सर्वांचं जुन्नर तालुक्यात आपलं सहर्ष स्वागत करत आहोत. कारण की मित्रांनो, सगळ्यात ज्यादा आम्ही व्हिडिओ जुन्नरचेच बनवतो आहेत, त्याच्यामुळे जुन्नरच्या वतीनं आपलं सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. जुन्नरच्या AC जवळून आम्ही आत्ता डाव्या हाताने वळलो मित्रांनो, खंडोबाच्या मंदिराच्या साईडनं. वडदचा खंडोबा पाहायचा असेल तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला हे खंडोबा दाखवल. तर मित्रांनो, आजचा भाग आहे हा लेणी समूहाचा. जगातील प्रसिद्ध लेणी समूहामधली एक लेणी म्हणजेच जुन्नरमधील आंबी अंबिका लेणी, भूत लेणी आणि भीमाशंकर लेणी या तिन्ही लेण्यांचं या ठिकाणी दर्शन घडवणार आहोत. परंतु या व्हिडिओमध्ये व्हिडिओ जादा मोठा होईल म्हणून एकच लेणीचं दर्शन होणार आहे, आंबी अंबिका लेणी. तिन्ही लेण्या जवळजवळ आहेत मित्रांनो, पण व्हिडिओ खूप मोठा बनवल म्हणून छोटासा व्हिडिओ बनवतोय, कारण की पुढच्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही पाहावं आणि मनसोक्त राहावं हीच तुमच्याकडे अपेक्षा करतोय. मित्रांनो, आता मी आणि अनिल नाश्ता करायला बसलो, कारण की मित्रांनो जंगलात जायचं, कुठं फिरायला जायचं म्हटलं तर पोटात भर पाहिजे. भर असेल तरच माणूस चालू शकतोय, भर नसेल तर उपयोग नाही. कारण पोटात भर तर तंगड्यात जोर. आणि सोबत पण घेणार आहोत बॉटल. तुम्ही पण फिरायला आल्यानंतर पहिल्यांदा पोटोबा मग इटोबा करा, नाही तर काय मित्रांनो, वरती गेलं ना वडापाव ना नाश्ता, खूप अवघड होईल. इथूनच तयारीत जा. तर मित्रांनो, ह्या मित्रांनी चांगल्या पद्धतीचे वडापाव बनवलेले आहेत आणि 20 रुपयाला 3 वडापाव या ठिकाणी मिळालेत, म्हणून आम्ही एक एक प्लेट घेतली. 20ला 3 वडापाव. आम्ही पोटभर नाश्ता करतोय. जुन्नर तालुक्याची ही शान आहे की इथं वडापाव खूप स्वस्त आहे. काही ठिकाणी 20ला 4, काही ठिकाणी 20ला 3 मित्रांनो. आणि आम्ही नाश्ता करून आता तयारीला लागलोय पुढच्या. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहावा आणि व्हिडिओला लाईक करायला, सबस्क्राईब करायला आणि कमेंटमध्ये कमेंट टाकायला मित्रांनो विसरू नका. आणि सोबत आता मी जंगलाच्या वाटेनं वर लेणी समूहाकडे निघलो आणि आता आम्ही पोचलो थेट आंबे अंबिका लेणीजवळ. हे मित्र आम्हाला जे भाऊ आहेत शेजारचे, ते जुन्नरचे आहेत आणि त्यांचेच पाहुणे हे पुण्याचे आहेत. त्यांच्यासोबत आमची पहिल्यांदाच भेट झाली मित्रांनो. आणि तुम्ही ही लेणी समूह संपूर्ण पहा मित्रांनो, कारण की खूप मस्त आणि घडीव कोरीव काम आहे का. आजचे किती इंजिनियर येऊ द्या, किती जाऊ द्या, पण असली कलाकृती करू शकत नाही.
जबरदस्त कलाकृती आहे या ठिकाणी मित्रांनो. आणि तिन्ही व्हिडिओमध्ये ना तुम्हाला लेणी समूह पाहायला मिळेल. ही आंबे अंबिका लेणीचं हा इथला समूह आहे. अनेक गुहा आहेत, गुफा आहेत, मूर्तिस्थान आहेत, पाण्याचे हौद आहेत आणि शिल्पलेख पण आहे या ठिकाणी. मित्रांनो, बौद्धकालीन लेणी समूहामधला हा एक लेणी समूह आहे. जगातील सर्वात प्रसिद्ध लेणी समूह जुन्नर तालुक्यात आणि आपल्या नगरीत आहे. कारण की महाराष्ट्र राज्यात हा पुणे जिल्हा आणि पुण्यामधील जुन्नर आहे आणि जुन्नरमधली ही लेणी आहे. तो कधी यायचा असेल तर थेट पुण्यावरून जुन्नर आणि जुन्नरवरून शेजारीच 1-1.5 किलोमीटरच्या अंतरावरती हा लेणी समूह पाहायला मिळतो. तर मित्रांनो, आपल्याला काहीतरी इंटरेस्टिंग पाहायला मिळेल, मनाला आनंद लाभेल, याच्यासाठी आपण हे सर्व केलं पाहिजे. खांब किती तोलदार होतं, खांबांक एकटक पाहत राहावं. या गुहा, घडीव कोरीव काम. आणि मित्रांनो, ही पण टीम पुण्याची आहे. हे पण ग्रस्त आम्हाला या ठिकाणी भेटले. फॅमिली सोबत या ठिकाणी फिरायला आलेले हे मित्र तुम्ही पाहू शकता. कदाचित व्हिडिओ थोडा फास्ट बनतोय. मित्रांनो, वरती गौतम बुद्धाची मूर्ती आहे. ती मूर्ती दाखवण्यासाठी आता आम्ही निघलोय. व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा हा व्हिडिओ? या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये व्हिडिओबद्दल प्रतिक्रिया टाकायला विसरू नका मित्रांनो, कारण तुमच्याच प्रेमापोटी आम्हाला व्हिडिओ बनवण्याचा मोह येतोय आणि आम्हाला चांगलं वाटते, कारण तुमच्या सपोर्टनीच आम्ही पुढं व्हिडिओ बनवण्यासाठी चालतोय. मित्रांनो, पुढील भागात याच समूहामधली दोन्ही लेण्या आम्ही दाखवणार आहोत. तरी घंटीला क्लिक करायला विसरू नका मित्रांनो. घंटी दाबा, कारण पुढची लेणी आहे ती भूत लेणी. कारण की भूत लेणीत नक्की काय आहे हे दाखवणार आहोत. आणि त्यानंतर आहे भीमाशंकर लेणी. दोन्ही लेण्या एक नंबर इंटरेस्टिंग आहेत, त्याच्यामुळं पाहायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण पहा.
लॉक आहे का?